नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. घरट्याची पडझड. पारूच्या एकाच जन्मात दुसऱ्यांदा कपाळावरचं लाल जर्द कुंकू जाऊन काळा काळा बुक्का वाट्याला आला. वयाच्या केवळ 30व्या वर्षी वैधव्याची अकाली दरड तिच्या अंगावर कोसळली. ऐन तारुण्यात वैधव्य वाट्याला आल्यानं तिचे आईबाप काळजी करू लागले. पारू सासरी पुन्हा एकाकी पडली. 4 लेकरं, 2 बैल, 4 गाया आणि 6 एकर शेत याची सगळी जबाबदारी तिच्यावर पडली. कारण दीर शंकरसुद्धा अंगावरून वारं गेल्यामुळे अंथरुणाला खिळला होता. ती घरचं दारचं करून करून पार खंगून चालली होती. नवरा गेल्यानंतर अवघ्या 4च महिन्यांनी शंकरसुद्धा वारला. हक्काचा आधारही संपला. पारूचं लग्न झाल्यापासून 16 वर्षात एकटी धाकटी जाऊ बकुळा, सासरा बाजीराव, सासू अंसाबाई, नवरा शहाजी आणि दीर शंकर एवढी माणसं पटापट वारली होती. त्यामुळं सगळी भावकी पारूला पांढऱ्या पायाची म्हणून हिनवत होती. येता जाता घालून पाडून बोलत होती. तिला अपशकुनी म्हणून कुठल्याच कार्यक्रमात बोलावलं जात नव्हतं. चुकून माकून जर गेली तर शिव्या देऊन तिथून हाकलून दिलं जात होतं. पण हे सगळं ती तिच्या पोरांच्या तोंडाकडं पाहून सहन करत होती. दररोज वाढणाऱ्या संकटांवर मोठ्या हिमतीनं मात करत होती. पोरांना समजावत होती. आपलं आपण जपून राहिलं पाहिजे हे पदोपदी सांगत होती. घरात कुणीतरी शिकलं पाहिजे असं निरक्षर पारूला अतिशय मनापासून वाटत होतं. म्हणून धाकट्या सीतारामला शाळेत घातला होता. थोरल्या पिराजीचं शाळेत डोकं चालत नव्हतं म्हणून तो पहिलीतूनच घरी बसला होता. तो थोडासा हेकेखोर आणि आडगा होता. तब्येतीनं आडदांड होता, पण हुशार नव्हता. तो 8 वर्षांचा झाला तरी रानातल्या कामात जास्त लक्ष देत नव्हता. 4 पोरं, जनावर, शेतातलं आणि घरातली सगळी कामं करून करून पारू थकून जात होती. शेतात राबायलाही हात कमी पडत होते. पावसाच्या भरवशावर अवलंबून असलेल्या शेतीतून पोटापुरतं सुद्धा पिकत नव्हतं. कसेबसे दिवस ढकलत जगणं सुरू होतं. घरात दिवसेंदिवस चणचण वाढतच चालली होती. माहेरच्या गरिबीमुळं तिकडूनही काहीच मदत मिळत नव्हती. हतबलता कमी होत नव्हती. त्यामुळं एक दिवस रात्री पारू झोपताना पिराजीला आणि सीतारामला म्हणाली, पोरांनो, आपल्याला बैल इकून टाकावा लागतील, नाहीतर यंदा आपलं काय खरं नाही.
व्हय आई, मला बी तसंच वाटतंय गं, पिराजी सीतारामकडं बघत उत्तरला. पाऊस बी पडाना अन रानात बी काही काम नाही. त्यांना कडबा घ्याया पैसं नाही. त्यापरीस इकून टाकू. कुठं बी राहतील बिचारे, घरात पैसं तरी येतील. असं म्हणून पारूनं लहानूबाईला थानाला लावून फक्त नावाला डोळे मिटले. मनातल्या मनात उधारीची तोंड कशी बुजवायची ह्याचा विचार ती करू लागली. शाळा न शिकल्यामुळं आपल्याला हिशोब येत नाही याचं तिला वाईट वाटे. पिराजी तर नाही शिकला शाळा, पण सीताराम, सुमन आणि लहानूबाईला मात्र चांगली शाळा शिकवायची या विचारानं ती सगळा आळस झटकून नव्या दमानं दर दिवशी सकाळी उठून कामाला लागत होती. फाटलेल्या संसाराला ठिगळ लावताना तिची होणारी दमछाक गोधडीवर पडल्यावर जाणवत होती. सुमनच्या नजरेतून ही गोष्ट सुटत नव्हती. ती लहानूबाईला सांभाळून आईला घरकामात मदत करत होती. शहाजीनं लहानाची मोठी केलेली बैलं काळजावर दगड ठेवून नाईलाजानं फक्त 500 रुपयांना विकावी लागली. त्यातला एक बैल तर ज्यांना विकला होता त्यांच्या घरून पुन्हा दुसऱ्या दिवशीच माघारी पळून येऊन पारूजवळ येऊन उभा राहिला. पारूच्या डोळ्यातून आसवं ओघळत होती, पण नाईलाजानं त्याला पुन्हा माघारी नेऊन घालावं लागलं होतं. त्या प्रसंगी तिला तिच्या पहिल्या लग्नाचा दुसरा दिवस आठवत होता. हात पाय गाळून फायदा नव्हताच. त्या 500 रुपयांवर घर बरेच दिवस चाललं. पावसानं 2 वर्ष ताण दिला. सगळ्यांचे हाल होऊ लागले. खाणारी तोंडं जास्त असल्यामुळं उपासमार होऊ लागली. पोरं चिडचिड करू लागली. घर जगवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून पिराजी आणि पारूनं नरपतीची गाठ घेऊन त्याला विचारलं, हे बघा भाऊजी, मागचं जे काय झालं ते झालं. आता आमचं खाण्यापिण्याचं लई हाल चालू आहेत. त्यामुळं आमची एक गरज करा. ते खालचं आमच्यावालं 2 एकराचं वावर तर तुम्ही लई वरिसापासून खातायच. आजोर तुम्हा त्याच्या बदल्यात आम्हाला एक दमडी सुधीक दिली नाही. पण आता आता मात्र आम्हाला लई गरज आहे. तेवढं आम्हाला आमचं वावर परत द्या. म्हणजे ते आम्ही दुसऱ्या कोणाला तरी गहाणवट देऊ. म्हणजे त्यातून थोडंफार पैसे तरी मिळत्याल. कुठलं वावर तुमचं? ते आमचंच वावर हाय. तसं पंचायतीत शहाजीला पंचांनी सांगितलेलं हाय. नरपती तिच्या शरीराकडं वरखाली बघत फणकारानंच गुरकला. अव भाऊजी, अख्ख्या जगाला माहिती आहे की ते वावर आमच्यावालंच हाय. वाटल्यास तुम्ही ते वावर खा, पण गहाणवटीचे पैसे तरी आम्हाला द्या. पारूनं डोक्यावरचा पदर सावरत आवाज वाढवला. पिराजीनं तिच्या स्वरात स्वर मिसळवला. उठ इथून, आधी उठ, जा आण त्या मादरचोद जगाला बोलवून आण, मग बोलू वावरावं. नरपती दोघांना हातानंच निघायची खूण करत डाफरला. हे बघा पावजी, घरात वाद नको म्हणून आजोर म्या गप बसले. पण आता नाईलाजानं आम्हाला पारनेरला जाऊन तुमच्यावर खटला भरावा लागल. मग परत नका म्हणू की सांगितलं नाही म्हणून. हे ऐकून नरपती तिच्यावरच धावून आला. माय लेक मागं सरले. नरपती तिला घालून पाडून शिव्या देऊ लागला. चंदासुद्धा त्यात भर घालू लागली. तरीही पारू जागची हलेना. ती तिच्या मतावर ठाम राहिली. पोलिसांच्या भीतीने तो जागेवर येईल असं मालूबाईनं पारूला सुचवलं होतं, म्हणून तिनं तो प्रयोग करून पाहिला होता. शेवटी नरपती आणि चंदा घरामागं जाऊन त्यांच्या पोरांशी काहीतरी काहीतरी चर्चा करून पुन्हा पारूशी बोलायला आले. ह्यावेळी हिला कटवून लावू, तुमचंच वावर आहे असं तिला फक्त म्हणू, पण वावराचा ताबा न देता झुलवत ठेवू, असा सगळ्यांचा विचार झाला. त्यानंतर पारूवर फार मोठे उपकार केल्याच्या आविर्भावात नरपती पारूला म्हणाला, ठीक आहे, ते वावर तुमचंच आहे हे आम्हाला पटलेलं आहे. ते वावर तुमचं तुम्हाला दिलं म्हणून समजा, पण आता पाऊस पाणी नाही, काय करू म्या ते मपल्याक घाण ठेवून? पारूला थोडंसं बरं वाटलं. ती पुन्हा विनवणी करू लागली, आव भाऊजी, जेवढं जमल तेवढं पैकं द्या. आता पोरासोरांना जगवाय तर पाहिजे ना. 100 रुपये देईन वर्षाला. नरपतीनं नडलेली पारू बघून खूपच कमी आकडा सांगितला. आव, एवढ्यात काय होईल व? थोडंफार जास्ती द्या की पैसं. पारू काकुळतीला आली. शेवटी कसं बसं 150 रुपयावर 2 एकर वावर गहाण टाकलं. संकट सांगून येत नव्हती, फक्त त्याचे प्रकार बदलत होते. एकामागून एक त्यांची मालिका सुरूच होती. एक वर्ष चांगला पाऊस पडला. सीताराम अन सुमन पारूच्या खांद्याला खांदा लावून वयाच्या मानानं जमल तसं वावरात खपू लागले होते. घरापुरतं पिकलं. उरलेले पैसे नरपतीकडं गहाण ठेवलेलं वावर सोडवायला त्याला दिलं. पण नरपती व्याजाला व्याज लावतच राहिला. व्याजाची रक्कम वाढतच राहिली. त्याच्या मनात काहीतरी काळंबेरं दिसतंय असं पारूला सारखं वाटत होतं. तिनं उरलेल्या व्याजाचे सगळे पैसे देऊनही तो 2 एकर वावर परत ताब्यात देईना. त्यामुळं पिराजी पारूलाच दोष देऊन वारंवार बोल लावत होता. पारू त्यांना समजावून सांगत होती, अरे म्या काय मपल्या एकटीसाठी ठेवलंय का वावर? नरपती कुठल्याही क्षुल्लक कारणावरून नेहमी कुरापती काढतच होता. माय लेकरात भांडणं लावून देत होता. पिराजीलाही घुलवीत होता. पारू त्याला कधी कधी जागच्या जागी खुडत होती, कधी नरमाईची भूमिका घेत होती. एक दिवस मात्र नरपतीनं अचानक विहिरीच्या कडेनं बाभळीच्या काट्या लावून पारूच्या कुटुंबाला विहिरीवर पाणी भरायची बंदी केली. सीताराम पळत पळत घरी येऊन पारूला सांगू लागला.
आई, आई, नरपती तात्यांनी विहिरीला सगळीकडून काट्या लावल्यात आणि आपल्याला पाणी बी वडून देत नाही. काय बोलतो? नुसता जीव खातोया मुर्दा. जसा तपला बाप गेला तसा हा मुर्दा नुसता हात धुवून मागं लागलाय. चाल जाऊ आपण विहिरीवर. असं म्हणून लहानूबाईला घेऊन ती सीतारामासोबत चरफडतच तिथे गेली. कमरेला पदर खोचून हातवारे करून विहिरीजवळ उभी राहून पारू मोठ्या आवाजातच त्याला जाब विचारू लागली. का व भाऊजी, आम्हाला जगून देणार आहेत का नाही तुम्ही? ए पारे, मपल्या वावरात विहीर आहे ही, समजलं का? त्यामुळे जास्ती शहाणपणा करायचं काम नाही. नरपती कमरेवर हात देऊन दात ओठ खातच बोलला. त्याचं बोलणं ऐकून पारू खूप पिसाळली अन पदर खोचून त्याच्याजवळ जात त्वेषाने विचारू लागली, अहो पण हे वावर तुम्ही आम्ही तुमच्याकडे फकस्त घाणवट टाकलंय, इकलं तर नाही ना? आधी याजाचं समद पैसे टाक आणि मग बोल तू वावर. नरपती काट्या नीट लावताना बोलत होता. तेवढ्यात पिराजीही तिथं पोहोचला. व्याजाचे पैसे दोनदा देऊनही वावर परत न मिळाल्यानं सीताराम आधीच चिडून होता आणि वरून असं बोलणं ऐकल्यानं तो अजून चिडला. त्यानं नरपतीला एक घाण शिवी दिली. नरपती त्याच्यावर कुऱ्हाड घेऊन धावला आणि सीतारामला मारायला सुरुवात केली. पारू दोघांच्या मध्ये पडली. हे पाहून नरपतीची बायको चंदासुद्धा पारूच्या अंगावर धावून आली. लहानूबाई भेदरून मोठमोठ्यानं रडायला लागली. तुफान हाणामारी झाली. नरपती सीतारामला मारू लागला, पण पिराजी मात्र मध्ये पडेना. पारू एकटीच सीतारामला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली, पण चंदा तिला मागं ओढू लागली. त्यामुळं पारूला तिचा खूप राग आला. दोघींचीही मारामारी सुरू झाली. एकमेकींच्या झिंज्या धरू धरू शिव्यांची भलरी झडू लागली. नरपती आडदांड गडी असल्यानं तो बारक्या सीतारामला अगदी सहज मारीत होता. त्यानं त्याचा हात पिरगाळून मोडून टाकला. पारूला सुद्धा चंदानं खूप मारलं. लहानुबाई इकडं तिकडं पळताना तीही तोंडावर पडून तिचाही चेहरा रक्तबंबाळ झाला. सुमन शेणाच्या पोहट्या गोळ्या करायला डोंगराला गेली होती. घरीसुद्धा मदत करणारं कुणीच नव्हतं. थोड्या वेळानं पारू आणि सीताराम लंगडत लंगडतच घरी आले. त्याच्या मोडलेल्या हाडाकडं हातांकडं बघत पारू रडत होती. लुगड्याचा एक काठ फोडून त्याचा हात मी त्याच्या गळ्यात बांधताना नरपतीला शिव्या देत होती. स्वतःच्या जखमांचं तिला काहीच वाटत नव्हतं. पण एवढं होऊनही तिथं उभा असलेला थोरला पिराजी मात्र मदतीला का आला नाही याची बोचणी तिच्या मनाला लागून राहिली. स्वतःच्याच विहिरीवरून प्यायला सुद्धा पाणी आणायची चोरी झाली होती. हक्काची विहीर बंदिस्त करून तिच्यावर नागासारखा फणा काढून सख्खा चुलत दीर दुश्मनासारखा फुतकारत होता.
आजूबाजूची लोकं हळहळत होती. पण भाऊबंदकीच्या वादात कुणीच पडत नव्हतं. तिसरी चुलत जाऊ मालूबाई मात्र पारूला वेळोवेळी मदत करत होती, धीर देत होती. पण ह्या प्रकरणात तिचाही नाईलाज झाला होता. अख्खं घर चिंतागती होतं. काय करावं ते सुचत नव्हतं. नरपती तात्याला मारायचं म्हणून सीतारामन सुमन चिडून बोलत होते, पण पिराजी मात्र त्याच्याच बाजूनं बोलत होता. ह्याचीही एक वेगळीच चिंता पारूला सतावीत होती. त्याचं असं विचित्र वागणं तिला खटकत होतं, तिच्या काळजीत भर घालीत होतं. पारू त्याला समजावत होती, तो ऐकत नव्हता. पारू हात जोडून विनंती करून पोरांना शांत करत होती. कुणीच ऐकायच्या मनस्थितीत नव्हतं. तेव्हा पारू चिडूनच सगळ्यांना म्हणाली, हे बघा पोरांनो, जर तुम्ही तात्याच्या नादी लागले ना तर म्या आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन बरं का. तिनं कसं बसं पोरांना समजावून शांत केलं होतं. सीतारामचा मोडलेला हात नवलेवाडीला जाऊन बसवून आणला होता. आपल्या हक्काची विहीर असतानाही प्यायचं पाणीसुद्धा तिच्यातून घेता येईना म्हणून पारू दुसऱ्याच्या विहिरीवरून पाणी आणायला सुमनला घेऊन चालली होती. मालूबाईच्या विहिरीकडं जाणारी पाऊलवाट नरपतीकडं गहाण असलेल्या पण पारूच्याच मालकीच्या वावरातून जात होती. त्याच पाऊलवाटेवर चंदा आडवी उभी राहून दोन्ही हात कमरेवर ठेवत तावातावानं बोलायला लागली. आमच्या वावरातली वाट आहे ही, इथून जायचं नाही तुम्ही. अगं बया, एक तर आमच्याच विहिरीला तुम्ही काट्या लावल्या आणि आता आम्ही दुसरीकून पाणी आणतोय तर ते बी तुम्हाला पावना का काय? पारू चिडली. तिच्या बोलण्याचा चंदावर काही फरक पडला नाही. उलट ती पारूला आडवं तिडवं बोलून अजून चिडवू लागली. सुमन आधीच भावाचा हात मोडल्याच्या रागात होतीच. तीही त्वेषाने बोलायला लागली. अगं काकू, आमचीच जमीन ढापून तर ढापून आम्हालाच त्रास देतीस काय? किडं पडून मरशील तू. पारू तिला शांत करू पाहत होती. ती बोलायची थांबेना. ती पुन्हा म्हणाली, मागल्या आठवड्यात मपल्या भावाला आणि आईला मारलं नाही का तुम्ही? हां, तुमचं वाटुळं वाटुळं होईल बघ. एवढ्याशा लहान पोरीनं असं बोलल्यामुळं चंदा जास्तीच चिडली आणि तिनं सुमनला एक ढेकूळ फेकून मारलं. तिने ते हुकवून चंदाकडं पळत जाऊन तिच्या डोक्यात मोकळा हंडा मारला. पारू चटकन दोघींच्या मध्ये पडली. तरीही भांडण काही सुटना. चंदा सुमनच्या बोकांडी बसली. तिला जोरजोरात मारू लागली. 7 वर्षांची सुमन तिच्याखाली गुदमरून गेली. हे पाहून पारूनं चंदाला मारायला सुरुवात केली. तिला ढेकळातच लोळवली. ती कशीबशी दोघींच्या तावडीतून सुटून घरी पळून गेली. मायलेकींनी तिला चांगलाच इंगा दाखवला. त्यानंतर दोघीही त्याच पायवाटेनं पुढं पाण्याला निघून गेल्या. थोड्या वेळानं पाण्याचे हंडे भरून घेऊन पुन्हा त्या माघारी फिरल्या.
त्या दोघी परत येईपर्यंत चंदानं नरपतीला बोलावून आणलं. तोही दात ओठ खात दोघींची वाटच पाहत उभा होता. सुमननं त्या दोघांना पाहून पारूला तसं खुणावलं. त्यामुळं वाट बदलून दुसऱ्या पाऊलवाटेनं त्या निघाल्या. त्यांना पाहून नरपती त्यांच्या वाटेवर जाऊन आडवा झाला. दोघींच्या डोक्यावरचे जर्मलचे हंडे दांडक्यानं हाणून त्यानं पाडून टाकले. सगळं पाणी सांडून गेलं. दांडक्यांनी फटके मारून मारून हंडे चेंबवून टाकले. त्या दोघी मायलेकी अशा अचानक झालेल्या हल्ल्यानं घाबरून गेल्या. चंदा आणि नरपती घाण घाण शिव्या देऊ लागले. पारू हात जोडून जाऊ द्या म्हणून त्यांची विनवणी करू लागली होती. पण तो नुसते हंडे चेंबवूनच थांबला नाही, तर त्यानं ते चेंबलेले हंडे उचलत असताना दोघी मायलेकींनाही मारायला सुरुवात केली. काठीचे रट्टे चुकवण्याच्या नादात पारू मांडीवर, गुडघ्यावर पुढं हात करू लागली. तिच्या हातातल्या उरल्या सुरल्या बांगड्याही फुटू लागल्या. मनगटात शिरू लागल्या. रक्त येऊ लागलं. हाताची ढोपरं फुटली. ती पुन्हा पुन्हा हातापाया पडू लागली. नरपती तिला लाथ मारता मारता म्हणाला, आय घाले, मपल्या बायकोला मारती काय ग एकटीला गाठून? नाही व, एक तर तुम्ह्याच आमचा रस्ता अडवला आणि वरून तुमचीच शिरजोरी. एवढा अन्याय बरा नाही. ते नको शिकवू आम्हाला. आधी ते इरीवालं वावर मपल्या नावावर करून दे. ते तर ह्या जन्मी नाही मिळणार नरप्या तुला. पारू एकदम चिडून बोलली. नरप्या असा एकेरी उल्लेख ऐकून नरपती अजूनच जास्ती चिडला. त्यानं दोघींना काठीनं मारायला सुरुवात केली. सुमन लांब लांब जाऊ जाऊ त्याला ढेकळानं मारू लागली. चंदानंही ढेकळांचा मारा चालू केला. पारू अन सुमन कमी पडू लागल्या. चेंबलेले हंडे कसेबसे उचलून त्या दोघींनीही स्वतःचा जीव वाचावा म्हणून तिथून पळ काढला. तरीही पाठीमागून ढेकळं अन दगडांचा मारा सुरूच होता. नरपती त्यांच्या मागं लागून लागून पळताना दम देऊ लागला. आय घाल्यांनो, जर का परत मपल्या वाट्याला गेल्या तर कुऱ्हाडीनं तोडून टाकीन सगळ्या दाराला. कसाबसा जीव वाचवून मायलेकींनी घर गाठलं. दोघींचा अवतार पाहून पिराजी भयंकर चिडला. तो पारूलाच दोष द्यायला लागला. आये, हे सगळं तुया शहाणपणामुळंच होतंय. कशाला झक मारायला त्याच्याकडं गहाण टाकलं ग आपलं वावर? बाकीचं लोक काय मेली होती का? पोराचं असं बोलणं ऐकून पारू खूप व्यथित झाली. आधीच मार खाल्ल्यामुळं अंग जोरजोरात सणकत होतं आणि त्यात पोराचे असले शब्द त्यावर अजून मीठ चोळत होते. ती पुन्हा पुन्हा त्याला समजावून सांगत होती. आरं माझ्या राजा, आपल्याला नड होती. म्हणलं दीरच हाय, फसवायचा तरी न्हाय. आणि म्या एकटी नव्हते गेले ना, तुला बी संग न्यालं होतं का नाही? व्हय, पण आता भाजलं ना त्वाण. पिराजी गप बसत नव्हता. सारखा टोचून बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून पारूच्या काळजाला चरे पडत होते. ती आतल्या आत जीवाला खात बसली होती. त्याला काहीबाही देऊन नरपती फितवत होता ह्याची कुणकुण पारूला लागली होती.
नरपती पिराजीला खायला प्यायला देत होता. पारूविषयी वाईट साईट सांगून त्याच्या मनात विष भरवत होता. त्यानं पिराजीला एक दिवस मटण खायला म्हणून अस्तनगावला नेलं आणि खूप दारूही पाजली. पिराजी त्याच्या वाईट मनसुब्याच्या लहान वयात शिकार होत होता. एक दिवस दारू पिल्यावर नरपती त्याचे कान भरू लागला. पिर्या, मी तपला चुलता हाय. मला समदं माहितीये. आज मी तुला जे सांगणार आहे ते कोणाला सांगू नको बरं का? पिराजीनं तंद्रीतच मान डोलावली. फुटाणे खाता खाता ऐकू लागला. तुआ बाप शहाजी कसा मेला माहितीये का तुला? न्हाय रं तात्या. अरं तपल्या आईनीच त्याच्या जेवणात ईख घातलं आणि त्यो मेला. नरपतीनं पिराजीच्या डोक्यात दारूसोबत पारूविषयी खोटी आणि द्वेषाची विध्वंसक बीजं पेरून टाकली. 10 वर्षांच्या अल्लड वयात नरपतीनं पिराजीच्या ओठाला दारूची चटक लावली होती. तेव्हापासून पिराजी पारूसहित अख्ख्या घराशी जास्तीच फटकून वागू लागला. पारूनं त्याला अनेकदा समजावलंही, पण त्याच्यात काही फरक पडत नव्हता. तो असा का विचित्र वागतो ह्या चिंतेनं तिला ग्रासलं होतं. घरात शिल्लक राहिलेले दोन्ही हंडे चेंबवून टाकल्यामुळं घरात पाणी आणायला मडक्याशिवाय कुठलंच भांडं उरलं नव्हतं. एक दोनदा बाळशीरामनंही येऊन नरपती आणि पारू यांचं भांडण मिटवायचा प्रयत्न केला होता. पण नरपतीनं त्यांचाही अतिशय घाण शब्दात अपमान करून त्यांचंही ऐकलं नव्हतं. पंचायतीत वाद नेऊनही त्यानं तिथूनही स्वतःच्याच बाजूनं निकाल लावून घेतला होता. पारू भोळ्या स्वभावाची आणि निरक्षर असल्यानं तिनं मुद्दलासहित व्याजाचे पैसे देताना स्वतःकडे कुठलाच पुरावा ठेवला नव्हता. 2 एकरासाठी बाकीचं स्वतःकडं असलेलं 6 एकर वावर बिनपाण्याचं सुकत होतं. कारण तिच्या वाट्याची विहीर ही नरपतीकडे गहाण ठेवलेल्या वावराच्या वादात अडकली होती. कोर्ट कचेऱ्यांसाठी पैसा नव्हता. गहाणखताचा कागदही बनवला नव्हता. घरात लेकरं उपाशी मरायला लागली होती. एक दिवस पहाटं रागारागातच सीतारामला घेऊन पारू विहिरीवर गेली. विहिरीच्या भोवती लावलेल्या सगळ्या काट्या दोघांनी काढून टाकल्या. सकाळी ही गोष्ट समजल्यावर नरपती त्याच्या दोन्ही पोरांना घेऊन पारूच्या दारात हजर झाला. पारूसहित सगळ्यांना मारू लागला. पोरं सैरावैरा पळू लागली. जमेल तसा प्रतिकार करू लागली. पारू रक्तबंबाळ झाली. घरातलं सगळं सामान सुमानही त्यानं बाहेर फेकून दिलं. घरातलं उरलं सुरलं पीठ अंगणात फिसकारून टाकलं. जुनी गाडगी मडकी सगळी फोडून टाकली. टोपलं शिवायचं टोपलं ठेवायचं शिंकंसुद्धा तोडून टाकलं. दरवाजावर लाता घातल्या. पारू हातापाया पडून विनवू लागली. अव भाऊजी, जाऊ द्यावं, नका मारू पोरासनी. अव मी पाया पडते तुमच्या.
पण कुणालाच दया येत नव्हती. पारूच्या केसांना धरून ओढत ओढत त्यानं विहिरीवर नेऊन तिथं काढलेल्या सगळ्या काट्या तिच्याकडूनच पुन्हा लावून घेतल्या. पारू हतबल झाली. रडत रडत ती पुन्हा स्वतःच्याच मालकीच्या विहिरीच्या भोवती बाभळीच्या काट्या जड अंतःकरणानं लावू लागली. नवऱ्याच्या आठवणीनं तिच्या काळजाला काटे टोचू लागले. एवढं होऊनही पिराजी मात्र आईलाच दोष देत होता. पारू मात्र त्याला समजावून सांगत होती, पण त्याला तिचं काहीच पटत नव्हतं. जसं वय वाढत होतं तसा तो आईचा जास्तच तिरस्कार करू लागला होता. त्याला पारूनं अनेकदा त्याचं कारणही विचारलं, पण तो काही बोलत नव्हता. ती मनात झुरत होती. हाताशी आलेलं आपलं पोरगं नरपतीच्या तावडीत सापडलं होतं ह्याची चिंता तिच्या झोपमोडीचं कारण बनलं होतं. पारू सुमनला घेऊन दररोज मोलमजुरीला जात होती, तरीसुद्धा घरचं भागत नव्हतं. काम करून करून एकटीचं मरण होत होतं. घरादारात राबून राबून ती खंगत चालली होती. अख्खं गाव तिला मानित होतं. अख्ख्या वस्तीवर सुंदर दिसणारी पारू उन्हातान्हात राबूनही चांगलीच दिसत होती. 72चा दुष्काळ पडला होता. गुरं वासरं हातपाय खोडून अन्न पाण्यावाचून मरत होती. काही जणांनी गुरं कोकणात नेऊन सोडली होती. तांब्या तांब्या पाण्यासाठी दिवस दिवस मैलोन मैलं वणवण हिंडावं लागत होतं. दर दिवस नवं संकट येत होतं. त्याला तोंड देताना ती मागं सरत नव्हती.